मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन छेडण्यात आलंय. शिवसेनेने वारंवार या रस्त्याबाबत आवाज उठवलाय, मात्र सत्ताधाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. महामार्गाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठक देखील बोलावली, मात्र कोकणातील दोन्ही पालकमंत्र्यांना बोलावलं नाही, कारण त्यांना हे मंत्री काही कामाचे नाहीत हे माहिती आहे. इथले खासदार नारायण राणे यांनी केवळ निवेदन देण्याचं काम केलंय, प्रयत्न मात्र काहीच केले नाहीत, असं मत देखील यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे.
साहेबांनी सुद्धा वारंवार या रस्त्यासंदर्भात आवाज उठवला आहे, शिवसेना लोकप्रतिनिधी आवाज उठवला आहे. लवकरच हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून आमचे हे आंदोलन आहे.
उद्धव साहेबांनी सांगितले की जोपर्यंत मुंबई गोवा महामार्गाचे खड्डे बुजत नाही तोपर्यंत गणेश भक्तांनी सुद्धा खड्ड्यांच्यासाठी जे पैसे आकारले जातात ते देऊ नये. पडते का?
नाही नाही आता दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी चार दिवसापासून आता हे जागे झालेत आणि गेले वर्षभर हा रस्ता होत नाही, त्या संदर्भात कुठली मिटिंग झाली नाही. आज उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे आणि कोकणातल्या दोन्ही मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलं नाही, त्यामुळे त्यांना पण कळले की ह्या मंत्री काय कामाचे नाहीत, ह्यांना या रस्त्याबद्दल काय माहिती नाही, म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ह्यांच्या व्यतिरिक्त जाऊन मिटिंग बोलवलेली आहे.
साहेब, आपल्याला अधिकारी हवेचे अधिकारी भेटले होते, काय सांगितलं हवेचे?
आंदोलन हे रस्ता पूर्ण मुंबई गोवा महामार्ग दोन आंदोलन आंदोलनाचे दोन विषय आहेत. एक विषय रस्ता अर्धवट आहे एक, आणि दुसरा विषय आहे की मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला पाहिजे आणि अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झाला म्हणून एकीकडे सांगतायत, परंतु सिव्हिल कामं, त्यामध्ये चार उड्डाण पुलं आहेत, अनेक ब्रिज आहेत, ही सगळी कामं अपुरी आहेत असं मान्य करतायत. त्याचबरोबर दोन हजार पंचवीसमध्ये एक टेंडर रिवाईज केलं आहे, म्हणजे नवीन ठेकेदाराला दिलं आहे, म्हणजे तो ठेकेदार आता दोन महिन्यात पूर्ण करणार आहे का, म्हणजे त्याला अजून एक वर्ष दोन वर्ष मुदत आहे, त्यामुळे हा रस्ता वर्षभर सुद्धा पूर्ण होणार नाही. आणि त्या संदर्भात इथल्या राजकीय लोकांशी किंवा इथले जे खासदार आहेत, इथले माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत, ते सुद्धा फक्त निवेदन देण्याचं काम करतायत. त्या संदर्भात त्यांनी सुद्धा कुठे बैठक लावली नाही किंवा त्यांनी सुद्धा वर्षभर दीड वर्षाच्या कालावधीत हा रस्ता पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले नाही.
आपल्याला हवेचे अधिकारी भेटले, हवेचे अधिकारी आपल्याला भेटले, काय
दडपशाही दडपशाही करतायत काय
हाय हायवेच्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्याप्रमाणे हाय हायवे हायवेचे अधिकारी आहेत त्यांनी हे केलेलं आहे, त्या संदर्भात त्यांनी
सांगलं, काय सांगलं? पुढे पुढे आंदोलनाची दिशा काय असेल?
साहेब? दडप दडपशाही होते काय?
नाही पुढे नाही नाही पुढे आंदोलन हे असंच चालू राहील.
दडपशाही होते काय?